धन्यवाद. शाळेतल्या विद्यार्थ्यांनीच केलेला आहे.
फोटोमध्ये हे हे नाही आलं पाहिजे. पुढे पाच सहा उद्घाटन आहे.
यात आपले वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत. सगळ्यात पहिला उपक्रम सर, पुन्हा एकदा धन्यवाद. मी
एक अतिशय स्टेट ऑफ the art अशी वेबसाईट आपण केलेली आहे आणि सगळे प्रॉडक्ट्स जे आहेत ते अंतर्बाह्य आदिवासी आपल्या मंडळींनी डिझाईन केलेले, तयार केलेले आणि त्याच्यामध्ये त्यांची त्यांच्या आयुष्यातल्या स्टोरीज देखील आपण ह्या लेबल्सवरती ठेवलेल्या आहेत आणि ही अतिशय मॉडर्न आणि एस्थेटिकली चांगली अशी वेबसाईट करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
तसेच खरेदी न्यूक्लियस बजेट पोर्टल पोर्टल
क्लिक करा. तर आपल्या न्यूक्लियस बजेटमध्ये मोठ्या प्रमाणात आपण खर्च करत असतो, पण त्याचं ते सगळं मॅन्युअल प्रोसेस व्हायची आणि म्हणून आता आपण आपल्या वर्धा पीओंनी हा एक प्रयोग केला होता, तर त्याचं आपण स्केलअप केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्राकरता आणि आता तीसही पीओंना आपण लॉग इन I DS आणि सगळे जनरेट केलेले आहेत. ह्याच्यामधनं अर्ज लाभार्थी अर्ज करेपासून ते त्याला त्याचा जो पंच्याऐंशी टक्केचा हिस्सा आहे तो त्याला वितरित करेपर्यंतचं ही सगळी प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
कॉल आउट सुविधा.
तर आतापर्यंत आपल्याकडे कॉल इन येत होतं, म्हणजे लोक आपल्याला फोन करायचे आणि त्याच्याकरता आपला टोल फ्री नंबर होता, आश्रमशाळेशी रिलेटेड काही मुद्दे असतील तर. आता आपण कॉल आउट फॅसिलिटी करतोय. आपण इतक्या मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना विविध लाभ देत असतो, तर तो लाभार्थी त्याला त्याच्यापर्यंत तो लाभ मिळाला की नाही, ते व्यक्ती व्यक्ती संतुष्ट आहे की नाही, कोणी समजा तक्रार केली आहे त्याची तक्रार रिझॉल्व्ह झाली की नाही, हे सगळं करण्याकरता ही कॉल आउट सिस्टीम आहे. आणि आता म्हणून आपल्याही कडनं फीडबॅक मेकॅनिझम घ्यायला आपल्याला आता सोपं झालं की त्याचा अनुभव कसा होता, ती योजना मिळाल्यानंतर काय वाढ झाली उत्पन्नामध्ये, काय फायदा झाला. तर आपल्या हे एक पोर्टल आहे. हे परत म्हणजे सरांची संकल्पना होती की आपण आपले अधिकारी कर्मचारी त्यांचे काही ग्रीवन्सेस असतील, त्यांचे काही प्रश्न असतील तर ते त्यांनी कसे मांडायचे, तर त्याच्याकरता सरांनी मला म्हटलं की हे पोर्टल आपण केलं पाहिजे. आणि आता आपण ह्या पोर्टलचं नाव सन्मान पोर्टल असं देतो आहे. ह्याला ग्रीवन्स रिड्रेसल पोर्टल आहे. आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना काही आपल्या काही म्हणणं समस्या मांडायच्या असतील तर त्या आपण ह्या माध्यमातून मांडू शकता.
वेळेस त्यांनी हा एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला होता की आपले जे काही कर्मचारी आहेत त्यांचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते आपल्याला शून्यावर आणायचे आहेत. आणि मी किंवा मॅडम किंवा आम्ही जेव्हा केव्हा जातो तर कुठल्या तरी आश्रमशाळेमधला कुठला तरी मुख्याध्यापक म्हणतो की साहेब आमचा हा विषय पेंडिंग आहे, किंवा शिक्षक म्हणतो आमचे इन्क्रीमेंट नाही लागले किंवा काही नाही लागले. तर जसं याच्यामध्ये अहिरराव मॅडमचं मला वाटतं.
सर, हे टास्क मॅनेजर आहे. आपण शबरी महामंडळामध्ये पण हे टास्क मॅनेजर इंट्रोड्यूस केलं होतं. आपण मागच्या वेळेस आला होता तेव्हा आपल्या हस्ते उद्घाटन झालं होतं. आणि ह्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन काय टास्क आहे, त्यांनी आजचं काय नियोजन आहे ते त्यांनी ते नियोजन टाकणं, कारण बरेचदा आपण आपल्या
एबास प्रणाली.
सर आता ह्याच्यामध्ये एबासमध्ये आपण आधार बेस्ड ऑनलाईन आपली अटेंडन्स सिस्टम ही आहे आणि ही एन आय सीनी आपल्याला फ्री ॲप्लिकेशन करून दिलेली आहे. तर मी जॉईन झाल्यानंतर मला सर म्हणले की हे वापर होत नाहीये आणि मग आम्ही आमचे ए टी सी गोलाईत साहेब आहेत आणि बाकी आमचे सगळे कॉलिग्स, शशिकला आहे, या लोकांनी खूप फॉलोअप घेतला आणि आपण पहिलं जे काम केलं ते म्हणजे रजिस्ट्रेशन बऱ्यापैकी आपण पुढे आणलं. सर, ही ई निरीक्षक ॲप की ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत म्हणजे आश्रमशाळा, आपल्या शासकीय अनुदानित, ई एम आर एस, आपले वसतिगृह आणि नामांकित शाळा, तर याचा आपण ॲप बेस्ड हे केलेलं आहे.